आरती नवरात्रीची. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदेपासून घटस्थापना ती करुणी हो. मूल मंत्र जप करुणी भोवते रक्षक ठेवूनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेच्या दिवशी मिळती 64 योगिनी हो. सकळांमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदुरी भरुणी हो. उदो कारे गर्जती सकल चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेच्या दिवशी आंबे शृंगार मांडिला हो. मळवट पात्र चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरवती आंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीच्या दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाशी प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे जगन्माता मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबा माई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. पंचमीचे दिवशी व्रतते उपांग ललिता हो. अर्धपाद पूजने तुझला भवानी स्तवनी हो. रात्रीचे समयी करती जागरण हरी कथा हो. आनंदे प्रेम ते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबा माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. षष्टीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देशी हार मुक्ता फळांचा. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंगी गडावर हो. तेथे नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलून घेशी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीच्या दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागी. स्तनपान देऊनी सुखी केले अंतकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तुझा हो.
नवमीचे दिवशी नवदिवसाचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करून हो. षडस अन्ने नैवेद्याशी अर्पेली भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले त्वा कृपे करणी हो. उदो बोला उदो अंबा माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. दशमीचे दिवशी अंबा निघे सीमोल्लंघनी हो. सिंहारूढ दारुण शस्त्रे अंबे त्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभ दीक राक्षसा किती मारशी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबोय माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा ग. ओम दुर्गादेवी नमः.